महात्मा ज्योतिबा फुले या महान नेत्याविषयी आपण भाषण पाहणार आहोत. स्वागत आहे तुमचं सर्वांचं Soneri Sparsh या चॅनलमध्ये. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली. नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले. वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाविषयी असे अतिशय मार्मिक विचार मांडणारे थोर समाजसुधारक, लेखक, दार्शनिक, विचारवंत, शिक्षक महात्मा ज्योतिबा फुले यांना माझा कोटी कोटी प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, उपस्थित मान्यवर, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल भाषण सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले होते. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी कटगुण या त्यांच्या मूळ गावी झाला. यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव चिमणाबाई होते. त्यांचा फुलांचा व्यवसाय होता. त्यांचे मूळ आडनाव गोरे होते. पुढे ते त्यांच्या व्यवसायावरून फुले म्हणून ओळखले जाऊ लागले व तेच आडनाव पुढे रूढ झाले. पूर्वीच्या काळात मुलामुलींचं लग्न वयाच्या लहान वयात करण्यात येत होती. पुणे सातारा रस्त्यावरील नायगाव येथे असलेल्या खंडोजी नेवसे पाटील यांची ज्येष्ठ कन्या सावित्री यांच्याशी ज्योतिबा फुले यांचा विवाह अठराशे चाळीसमध्ये झाला. तेव्हा ते तेरा वर्षाचे होते व सावित्रीबाई नऊ वर्षांच्या होत्या. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले हे दोघे भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते आहेत. महात्मा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. त्यापूर्वी मुलींसाठी शिक्षणाची सोय नव्हती. मुलींनी फक्त चूल आणि मूल सांभाळावे अशी प्रथा होती. पुण्यामध्ये मुलींच्यासाठी पहिली शाळा सुरू झाली खरी, पण शाळेत मुलींना पाठवायला कोणीही तयार नव्हतं. अनेक प्रयत्नांनंतर महात्मा फुले यांनी आपल्या काही मित्रांच्या मुली शिक्षणासाठी शाळेत आणल्या. मुलींचे शिक्षण सुरू झाले. त्याचबरोबर हळूहळू मुलींची संख्याही वाढू लागली. महात्मा फुले यांना एकट्याला सांभाळणे अवघड होऊ लागल्याने त्यांना दुसऱ्या शिक्षकाची आवश्यकता भासू लागली. म्हणून त्यांनी सावित्रीबाई फुले यांना शिकवून मुलींच्या शिक्षणासाठी त्यांना पाठवण्यास सुरुवात केली.
ज्या काळामध्ये मुलींना शिकवणे पाप समजले जात होते, त्या काळामध्ये एखाद्या स्त्रीने शिक्षिका होणे तत्कालीन समाजाला मान्य नव्हते. म्हणून जेव्हा सावित्रीबाई फुले मुलींना शिकवण्यासाठी शाळेत जात असेल तेव्हा लोक त्यांना दगड, चिखल, शेणाचे गोळे व इतर घाण त्यांच्या अंगावर मारत असत. त्यांना जीवे मारण्याच्या धमक्याही देत असत. त्यांना शिव्या देत असत. पण अशा त्रासाला ना महात्मा फुले कंटाळले ना सावित्रीबाई फुले. त्यांनी आपले काम चालूच ठेवले. सावित्रीबाई फुले या देशातील पहिल्या प्रशिक्षित अध्यापिका आणि मुख्याध्यापिका ठरल्या. त्यांच्यासोबतच फतिमा शेख या पहिल्या मुस्लिम प्रशिक्षित अध्यापिका आणि मुख्याध्यापिका ठरल्या. अनंत यातना सोसूनही त्यांनी आपले मुलींचे शिक्षण सुरूच ठेवले. हळूहळू महात्मा फुले यांनी पुण्यामध्ये आणखी काही शाळा मुलींसाठी व अस्पृश्यांसाठी सुरू केल्या. शिक्षणाबरोबरच महात्मा फुले यांनी कर्मकांडांना कडाडून विरोध केला. त्यांची शेतकऱ्यांचे आसूड, गुलामगिरी यासारखी पुस्तके तत्कालीन परिस्थितीची जाणीव करून देतात. शेतकऱ्यांच्या हालाकीचे जीवन असण्यासाठी त्यांनी सांगितलेली कारणं आणि उपाय आजही लागू होतात. शेतकऱ्यांचे आसूड हा महात्मा फुले यांचा प्रसिद्ध ग्रंथ होय. तत्कालीन समाजातील जातीभेद, अनिष्ट प्रथा तसेच समाजातील उच्चवर्णीयांची मक्तेदारी याविरुद्धची प्रतिक्रिया महात्मा फुले यांच्या साहित्यातून उमटलेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावरील समाधी शोधून त्यांनी शिवजयंती सुरू केली. त्यांच्या या कार्याचे वर्णन करणारा पोवाडा लिहिला. समताधिष्ठित समाजाच्या निर्मितीमध्ये महात्मा फुले यांचे मोलाचे योगदान आहे. चोवीस सप्टेंबर इसवी सन अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. समाजातील विषमता नष्ट करणे व तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचवणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. सार्वजनिक सत्यधर्म हा सत्यशोधक समाजाचा प्रमाण ग्रंथ मानला जातो. सत्यशोधक समाजाच्या द्वारे पुरोहितांविषयी विवाह लावण्यास सुरुवात केली. पुरोहितांचे प्राबल्य कमी करून सर्वसामान्यांची लुटीतून व अत्याचारातून मुक्तता करण्याचे कार्य महात्मा फुले यांनी केले. क्रांतिसूर्य महात्मा फुले यांनी सर्वसामान्य माणसाचे जीवन सुखी करण्यासाठी, मुलींना शिक्षण देण्यासाठी, समाजातील जातीभेद दूर करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या, अनाथांच्या, दीनदलितांची दुःखे, कष्ट कमी करण्यासाठी आपले आयुष्य अर्पण केले.
अशा या महान समाजसुधारकांचे निधन अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी पुणे येथे झाले. म्हणून अठ्ठावीस नोव्हेंबर हा महात्मा ज्योतिबा फुले यांचा स्मृतिदिन आहे. त्यांच्या मृत्यूनंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी त्यांचे कार्य पुढे चालू ठेवले. त्यांच्यानंतर राजर्षी शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे कार्य पुढे चालू ठेवले. म्हणून म्हणावेसे वाटते. दुखी पीडितांचा दुःखहर्ता, विद्येचा तो महान दाता. दुखी पीडितांचा दुःखहर्ता, विद्येचा तो महान दाता. तहानलेल्यांचा त्यांनी तृप्त केला आत्मा, म्हणून नाव त्यांचे पडले महात्मा. म्हणून नाव पडले त्यांचे महात्मा. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.